Hi friends, welcome to My Dvija. हे माझं बाळ गोड आहे की नाही? एकदम छोटं न्यूबॉर्न बाळ आहे. हे आम्ही ऑस्ट्रेलियाहून आणलं होतं, पण हे बाळ ढेकरच काढत नाही. मी किती व्यवस्थित दूध पाजलं तरी ढेकर काढत नाही. मग मला कळतच नाही माझ्या बाळाचं पोट भरलंय की नाही भरलंय. मग ढेकर काढायची तरी कशी? जर बाळ ढेकर काढतच नसेल तर मला टेन्शन यायला पाहिजे काय? ढेकर काढली म्हणजे बाळाचं पोट भरलं, हे बरोबर आहे का? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी देणार आहे ह्या माझ्या बाळाचा वापर करून. आता पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ढेकर म्हणजे काय असतं? आपण जेव्हा कोणतीही गोष्ट पोटाच्या आतमध्ये घेतो तेव्हा ती गोष्ट पचवताना काही गॅसेस रिलीज होतात. सो कोणते गॅसेस असतात ते? कार्बन डायऑक्साईड असतो, नायट्रोजन गॅस असतो, असे वेगवेगळ्या पद्धतीचे ऑक्सिजन असतो, गॅसेस रिलीज होतात. ते गॅसेस पोटात जमा होतात आणि मग ते जमा झालेले बाजू ढेकरच्या रूपाने वरून निघतात किंवा फार्टिंग, जेव्हा पिल्लू खालून गॅसेस पास करतो. म्हणून गॅसेस होणं हे नॉर्मल आहे. तुमचं बाळ पोटाच्या आतमध्ये असताना ऑब्व्हियसली तोंडाच्या वाटे काही आतमध्ये घेत नव्हतं. आता तुमचं बाळ जन्मल्यानंतर आईचं दूध आतमध्ये घेतंय. आईचं दूध आतमध्ये गेल्यानंतर आईचं दूध इथे पचतंय. आईचं दूध पचत असताना काही गॅसेस रिलीज करतंय. मग ते तुमचं बाळ खालून बाहेर पास करेल किंवा वरून पास करेल आणि दोन्ही गोष्टी नॉर्मल आहे. मग दुसरी महत्त्वाची गोष्ट, ढेकर आली म्हणजेच पोट भरलंय, खरं आहे का? The answer is yes and answer is no. म्हणजे काय? रिसर्च असं म्हणतं, जर तुमचं बाळ एक्सक्लुझिव्हली आईचं दूध पित असेल, म्हणजे फक्त आईचं दूध पित असेल, तर अशी बाळं कित्येकही वेळा ढेकर देतच नाही. And that is absolutely normal. ढेकर दिली नाही म्हणजे माझ्या बाळाचं पोट भरलेलं नाही हे बरोबर नाही आहे. ढेकर नाही दिली तरी पण बाळाचं पोट हे भरलेलं असू शकतं, म्हणून टेन्शन घेऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो तुमचं बाळ फॉर्म्युला मिल्क किंवा वरचं दूध घेत असेल, म्हणजे आईचं दूध सोडून जर अजून काही घेत असेल, तर बाळाने ढेकर देणं हे कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्हाला बाळाला 3 मिनटं ते 5 मिनटाच्या मध्ये प्रत्येक फीडनंतर उभं केलंच पाहिजे. बाय the way, व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये मी तुम्हाला शिकवणार पण आहे की ढेकर काढायची कशी, पण आत्तासाठी समजून घ्या की 3 ते 5 मिनटं बाळाला उभं धरणं महत्त्वाचं आहे. पण जर तुमच्या बाळाने फॉर्म्युला मिल्क पिलं असेल, मग ते बाटलीने पिऊ दे का वाटी चमच्याने पिऊ दे, पण ते बिना कष्टाचं दूध आहे, तर बाळाला उभं करून ढेकर दिल्याशिवाय परत खाली ठेवायचं नाही. ढेकर काढणं हे कंपल्सरी आहे पहिले 40 दिवस. त्याच्या पुढे जर तुमचं बाळ खूप जास्त वॉमिट करत नसेल, खूप जास्त उलट्या काढत नसेल, तर तुम्ही 24 तासातून 1-2 वेळा ढेकर नाही काढवली, उभं नाही केलं तरी चालतं.
पण तुमचं बाळ फॉर्म्युला मिल्कवर असेल तर ऑब्व्हियसली बाळाला उभं करणं कंपल्सरी होऊन जातं तुमच्यासाठी. जर तुमच्या बाळाला कोणताही त्रास नसेल, एखाद वेळ संध्याकाळी किंवा रात्री बाळ दूध पिता पिता झोपून गेलं, मग उभं केलं की ते उठतंय, तर तुम्ही ते टाळू शकता. देवाने किती छान मेकॅनिझम बनवलंय बघा. जर तुम्हाला बाळाला अख्खी रात्र झोपवायचं असेल तर रूल काय आहे? ब्रेस्ट फीडिंग नंतर बाळाला कधीही निप्पल तोंडात ठेवून झोपू देऊ नका. आणि सायन्स काय म्हणतं? ब्रेस्ट फीडिंग करा, मग ढेकर द्यायला उभं करा, ढेकर देऊ दे आणि मग शांतपणे झोपवा, हे सायन्स म्हणतंय. म्हणजे सायन्स पण असं म्हणतंय की निप्पल तोंडात ठेवून बाळाला झोपू देऊ नका. म्हणून एक खूप छान पद्धत आहे. म्हणजे बाळाची झोपच डिस्टर्ब होते, माझं आज बाळ उठूनच जातं, या गोष्टी का मनात आणताय तुम्ही? आणू नका की नाही, कारण हे खूप महत्त्वाचं. आता ढेकर एवढे गॅसेस फक्त जेवण पचवतानाच तयार होतात का? तर नाही. आता हे छोटं बाळ काय काय करतंय दिवसभरात, सगळेजण विचार करा. रडतात, प्रत्येक वेळेस रडताना तोंडाने हवा आतमध्ये घेतात, ते पण गॅसेसमध्ये रूपांतर होतं. तुमचं बाळ बाटलीने दूध पिऊ दे किंवा आईचं दूध पिऊ दे, बाळ कसं दूध पितं? म्हणजे खूप सारी एअर तोंडातून पिल्लं आतमध्ये घेतात, कारण ते खूप वेळा तोंडाने श्वास घेतात, त्याच्यामुळे पण पोरांना खूप जास्त गॅसेस होतात. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण, तुमचं बाळ कित्येकही वेळा झोपताना तोंड उघडं ठेवून झोपतो. मोठ्या पोरांनी तोंड उघडं ठेवून झोपू नये, डॉक्टरला जाऊन दाखवा. पण येस, अगदी लहान असताना कधी सर्दी झाली, कधी तोंड उघडं ठेवून झोपले होतं त्यांच्या बाबतीत, ते अजून शिकतायत खूप साऱ्या गोष्टी, तेव्हा पण ते गॅसेस आतमध्ये घेतात. या सगळ्या गॅसेस ना ते पास करतात. पण श्रेया, माझं बाळ ना जेव्हा आम्ही ढेकर द्यायला उभं करतो ना, बॉडी एकदम टाईट करतो, कडक करतो, पोट एकदम कडक लागतो, तर त्याचं काय? खूप सिम्पल गोष्ट आहे. म्हणजे आपण मोठी माणसं म्हणून काय करतो, जर आपल्याला गॅसेस पास करायचे असतील तर किंचित एक बम उचलतो आणि गॅसेस पास करतो. तसंच बॉडी अख्खी टाईट करणं, पोट टाईट करणं, याने बाळाला गॅसेस पास करायला मदत होते. सी, प्रत्येक माणूस ती बॉडी लँग्वेज घेतो की ज्याने त्यांना मदत होणार आहे गॅसेस पास करायला. तर बाळाला जर मदत होत असेल त्यामुळे गॅसेस पास करायला, म्हणून पिल्लू ते करतो. मग ढेकर करवायची कशी बाळाला? मी तुम्हाला एकदम सिम्पल ट्रिक सांगणार आहे बाळाला आज ढेकर द्यायची. सो बाळाला ढेकर देत असतानाही कशी द्यायची? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं बाळ अगदीच छोटं असेल, न्यूबॉर्न असेल, तर तुम्ही बाळाला खांद्यावरती घ्यायचं आहे. आपल्या खांद्याचं जे हाड असतं त्याच्यावरती बाळाचं पोट आणि बाळाला वरून खाली हात. श्रेया, तू मान मोकळी सोडली. येस, बाळाची मान ही मोकळी सोडायची आणि बमला एकदम टाईटली पकडून जेंटली हात फिरवायचा. याने बाळ इधर गॅसेस पास करेल किंवा ढेकर करेल. ढेकर काढताना माझं बाळ थोडंसं दूध बाहेर काढतंय, थोडंसं दहीसारखं दूध काढतंय, थोडंसं प्लेन दुधासारखं काढतंय, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, that's normal. ते एक्स्ट्राचं दूध काढणे असं एकदम लटकवले मग दूधच सगळं बाहेर निघून जाईल, नाही, असं काही होत नाही, त्यामुळे काळजी करू नका.
दुसरी महत्त्वाची पद्धत आहे बाळाला ढेकर द्यायची. तुम्ही बाळाला बसवू शकता. सो बेसिकली मांडी जेव्हा माणसाने घातलेली असते तेव्हा तुम्ही मांडीवरती बाळाला बसवू शकता. बाळाचा हा जो जॉ बोन आहे तो व्यवस्थित धरायचा, मांडीत बसवायचा आहे आणि खालून वरती थोडंसं प्रेशर देऊन हात वरती. श्रेय कधीपासून करू शकतो? अगदी न्यूबॉर्न बेबीपासून तुम्ही लोक हे करू शकता. आणि जेंटली मसाज करा आणि ढेकर बाहेर काढा. याने पण खूप सोप्या पद्धतीने बाळाची ढेकर काढता येते. खूप सारी लोकं बाळाला छातीवर घेतात आणि मग ढेकर देऊ घालायचा प्रयत्न करतात, खाली हात करतात. ह्याच्यात पिल्लू ढेकर देतं पण कित्येकही वेळा देत नाहीत, कारण पोटावरती थोडंसं प्रेशर आल्यानंतर ते ढेकर खूप छान देतात. ठीक आहे. काही जण जर बाळ खूपच जास्त रडत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही त्याला ढेकरच नाही द्यायची आहे, तर आपण कधी कधी म्हणतो की बाळाला घेऊन थोडंसं जेंटली चाला किंवा थोडंसं जेंटली रॉक करा, तर ती बाळं ढेकर देऊन टाकते. ढेकर ही प्रत्येक फीडिंगनंतर, म्हणजे कधी कधी फीडच्या मध्ये पण जर बाळ थोडं कुडबुडत असेल, खूप जास्त किरकिरत असेल, तर फीडच्या मध्ये पण तुम्ही पॉज घेऊन बाळाला उभं करू शकता. बाळ ढेकर काढतं आणि मग परत फीड घेतो. That is also absolutely possible. आणि कधी कधी तुम्ही यस फीडच्या शेवटी जसं मी सांगितलं बाळाला ढेकरसाठी उभं करू शकता. असं कधी नाही करायचं की मी बाळाला पाजते, मग अर्धा तास ढेकरसाठी उभं करते, मग 15 मिनिटात परत बाळ दूध प्यायला मागतं. That will become too much for you. मग त्या भानगडीत तुम्ही नाही पडलात तर ते तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं आहे, म्हणून त्या गोष्टीची काळजी घ्या. तर चला, कळलं ढेकर कधी द्यायची आहे, कशी द्यायची आहे, किती वेळ द्यायची आहे, का द्यायची आहे आणि त्याच्यासाठी बॉडी लँग्वेज काय असू शकते. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. चला, सबस्क्राईबचं बटन दाबलंय की नाही? शेवटी आपण एकत्र चालूया थोड्याशा अजून कॉन्फिडंट पॅरेंटहुड जर्नीसाठी. Thank you so much. Have a great time. Bye bye.